Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी उदय गायकवाड, तहसीलदार खानापूर विटा. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की 44 सांगली लोकसभा मतदारसंघाची आचारसंहिता दिनांक 16 तारखेपासून लागू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे खानापूर 286 खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी राजकीय पक्ष यांना जे काही वेगवेगळ्या परवानग्या द्यायच्या आहेत त्यासाठी सिंगल विंडो एक खिडकी योजना आपण चालू केलेली आहे. त्यानुसार राजकीय पक्षांना जे विविध परवाने द्यायचे आहेत, म्हणजे वाहन परवाना असेल, तात्पुरता प्रचार कार्यालय असेल, लाऊडस्पीकर असेल, रॅली, मिरवणूक, रोड शो किंवा प्रचार सभेसाठी मैदान परवानगी, कोपरा सभा परवानगी, यासाठी ज्या वेगवेगळ्या विभागाच्या आपल्याला NOC देऊन आपण जो आदेश देतो यासाठी आपण तहसील कार्यालय खानापूर विटा येथे तळमजल्यामध्ये एक सिंगल विंडो म्हणजे एक खिडकी योजना राबवलेली आहे. यामध्ये सर्व विभागाचे अधिकारी आपण तिथं नेमलेले आहेत आणि त्याद्वारे प्रत्येक डिपार्टमेंट आपल्याला त्यानुसार NOC देण्यात येईल. त्यानुसार आपण सर्वांचे NOC घेऊन तात्काळ एका छताखाली ह्या सर्व परवानगी आपण सर्वांना, उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना देण्यात येणार आहोत. या संदर्भात आपण त्यांची आज रोजी मीटिंगसुद्धा घेतलेली आहे सर्व राजकीय पक्षांची आणि त्यांना ज्या काही परवानग्या द्यायच्या आहेत त्यासाठी अर्ज कशा पद्धतीनं करायचा आणि परवानगी कुठल्या पद्धतीने देण्यात येईल किंवा त्या एखाद्या अर्जासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतील, कुठल्या कुठल्या विभागाची NOC लागेल याची सुद्धा माहिती आम्ही दिलेली आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की एक खिडकी योजनेसाठी जे काही आपण सुविधा आपण ऑनलाईन पण दिलेली आहे आणि ऑफलाईन पण दिलेली आहे, त्या सर्व सुविधेचा आपण सर्वांनी उपयोग करून घ्यावा आणि प्रशासन तुम्हाला तात्काळ सदरचे परवानगी उपलब्ध करून देईल. धन्यवाद.
ह्या योजनेची वेळ कशी असेल, किती असेल?
नाही, तुम्ही ऑनलाईन कधीही अर्ज करू शकता. आम्ही फक्त जे विहित मुद्दीत तुम्हाला काय असेल ते परवानगी देऊ शकतो.
सध्या आचारसंहिता लागलेली आहे, तर लोकांना काय आवाहन कराल?
नाही, आम्ही सर्व लोकांना एवढंच म्हणतो की आदर्श आचारसंहिता जे काही आयोगानं जाहीर केलेले आहे त्या सर्व आदर्श आचारसंहितेचे सर्व लोकांनी, राजकीय पक्षांनी पालन करावे.
खानापूर पोटनिवडणुकीबाबत काय अपडेट?
नाही, त्याबाबत आयोगाकडून काही अजून सूचना आलेली नाही आहे. आल्यानंतर आपल्याला त्या सूचना आपल्याला सांगण्यात येतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.